नमस्कार, आज आपण घरच्या घरी खारीक पावडर कशी बनवायची हे बघणार आहोत. तुम्ही म्हणत असाल घरी खारीक पावडर बनवली तर मिक्सरची पाती हे हमखास तुटत असते, पण इथे मिक्सरची पाती अजिबात तुटणार नाही तुम्ही जर अशा प्रकारे घरच्या घरी खारीक पावडर बनवली तर. आणि हो, मिक्सरच्या भांड्याला अजिबात ही खारीक पावडर वाटताना चिटकत नाही, अगदी मोकळी सुटसुटीत इथं आपली खारीक पावडर झालेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण इथे अशा प्रकारे चांगली बारीक अशी खारीक पावडर कशी घरी बनवायची ते बघूयात. आता इथे तुम्हाला जेवढी खारीक घ्यायची आहे तेवढी तुम्ही इथे घेऊ शकता. मी इथे अर्धा किलो एवढी ही खारीक घेतलेली आहे. आता ही खारीक तुम्ही उन्हामध्ये थोडीशी वाळवू शकता. मी इथे वाळवली वगैरे नाहीये, चांगली ही खारीक आधी पुसून घेतलेली आहे, धुवायची वगैरे गरज नाही. तुम्ही चांगली ही पुसून घेतली तरीही चालेल. धुतली जर पाण्याने तर ती थोडीशी वाळवून घ्या ही खारीक धुतल्यानंतर, कारण का जे खारकेमध्ये माती वगैरे असेल काय लागलेले ते निघून जाईल. पुसली नुसती खारीक तरीही चालेल. आता ही खारीक मी पुसून घेतलेली आहे व चाकूच्या साहाय्यानेच मी इथे ह्या खारक्याचे तुकडे करत आहे. आता जास्त कडकही नाही, त्यामुळे चाकूने चांगली कापली जात आहे. इथं फोडायची गरजही नाही पडलेली मला. ह्या खारक्याची मऊसर थोडीशी आहे, त्यामुळे चाकूच्या साहाय्याने मी हे खारक्याचे असे तुकडे करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बिया वगैरे ह्या खारक्याच्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि इथे सगळे मी हे खारीक चाकूच्या साहाय्याने असे तुकडे करून घेतलेले आहेत. छान असे तुकडे होतात चाकूच्या साहाय्याने, सहजरित्या चाकूने हे खारीक कापले जातात. थोडीशी मऊसर, एकदम मऊही नाही, थोडीशी मऊसर आहे आता, त्यामुळे ही चाकूच्या साहाय्याने कापली गेलेली आहे. आता ही खारीक चांगली कापून झाल्यानंतर आता भरपूर दिवस तुम्हाला जर ही खारीक पावडर टिकून ठेवायची असेल तर आपल्याला एका कढईमध्ये, पॅनमध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे. जास्त तूप टाकायचं नाही, थोडंसं मी इथे चमचाभर एवढं तूप टाकलेलं आहे, चमचाभरला कमी थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता तूप गरम झाले की आपल्याला जे आपण खारीक चिरलेली आहे ती चिरलेली खारीक आपल्याला यामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. 5-6 मिनिटं ही खारीक मी चांगली भाजून घेणार आहे, कारण का ही खारीक मऊसर थोडीशी आहे, त्यामुळे थोडीशी कुरकुरीत आपल्याला इथे करून घ्यायची आहे. व भरपूर काळही अशा प्रकारे थोडीशी खारीक आपण भाजून घेतली तर चांगली इथे भरपूर दिवस ही खारीक आपली टिकून राहते. छान इथे खारीक मी इथे भाजून घेणार आहे.
पूर्ण सगळीकडनं इथे तूप लागले जाते आपल्या ह्या खारकेंना. चांगली इथे 5-7 मिनिटं खारीक चांगली भाजून झाल्यानंतर आता तुम्ही इथे बघा, मी इथं खारीक इथं फोडून घेतलेली नाही, काय केले नाही, नुसतं सहजरित्या चाकूच्या साहाय्याने ही खारीक तोडून घेतलेली आहे, कापून घेतलेली आहे. तर कापून झाल्यानंतर अशा प्रकारे इथं आपल्याला ह्या तुपामध्ये थोडीशी ही खारीक चांगली कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला भाजून घ्यायची आहे, जेणेकरून मिक्सरच्या भांड्यात वाटताना चांगली ही वाटली जाईल बारीक अशी ही खारीक. थोडीशी आता ओलसर, थोडंसं गरम आहे त्यामुळे थोडंसं अजून मऊसर दिसते. तर भाजून 5-7 मिनटं चांगली भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये, पसरट प्लेटमध्ये आपल्याला ही खारीक काढून घ्यायची आहे. तर चांगली भाजत आलेली आहे ही खारीक. तर चांगली भाजून झाल्यानंतर मी पसरट अशा भांड्यात ही खारीक काढून घेणार आहे. छान सगळीकडनं इथे तूप लागले गेलेलं आहे भाजता भाजता. तर पसरट भांड्यात आपण काढल्यानंतर आपल्याला ही गार झाल्यानंतरच आपल्याला ही खारीक वाटायला घ्यायची आहे. जर तुम्ही गरम ह्याच्यातच वाटायला घेतली तर ते मिक्सरच्या भांड्यात चिटकल, त्यामुळे पूर्ण इथं खारीक आपल्याला गार होऊन द्यायची आहे. आता इथं खारीक गार झालेली आहे चांगली, आवाजही चांगला बघा खारकेचा कडकपणा आलेला आहे. आता छान आता एकदम थोडं थोडं घालून आपल्याला ही खारीक वाटून घ्यायची आहे. जास्त गच्चही मिक्सरचं भांडं इथे आपल्याला भरायचं नाही. थोडं थोडं मी खारीक इथं मिक्सरच्या भांड्यात टाकून चांगली वाटून घेणार आहे. मिक्सरचं बटन आपल्याला चालू बंद करत हे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघा अजिबात इथे मिक्सरच्या भांड्यात खारीक पावडर चिटकलेली नाही किंवा मिक्सरचे पातेही आपले इथे तुटलेले नाही. मी पूर्ण इथे खारीक ही वाटून घेणार आहे. मस्त इथे एकदम पातळ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एकदम बारीकही वाटू शकता. तर मी अशा प्रकारे ही खारीक मीडियम थोडीशी अशी वाटून घेतलेली आहे. मस्त इथे मोकळी सुटसुटीत आपली इथे खारीक रेडी होते. तर सगळी इथे थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात टाकून अशा प्रकारे मी इथे सगळी खारीक वाटून घेणार आहे. अजिबात इथे मिक्सरचे भांडे वगैरे माझे काही तुटलेले नाहीये. आता अशी प्रकारे ही आपली इथं खारीक पूर्ण वाटून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्ही बघा आता सगळी खारीक इथं आपली वाटून झालेली आहे. मोकळी सुटसुटीत इथे आपली खारीक पावडर बाहेर भेटती, त्यापेक्षाही छान इथं घरी वाटली जाती खारीक पावडर.
आता ही खारीक पावडर तुम्ही एका डब्यात ही स्टोअर करू शकता व तुम्हाला लाडू वगैरे बनवायचे असतील डिंकाचे, खोबऱ्याचे, त्यावेळेस अशा प्रकारे अशी खारकेची powder तुम्ही घरच्या घरी बनवून इझिली बनवून ठेवू शकता व जेव्हा तुम्हाला लाडू बनवायचे आहे त्यावेळेस तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे ही खारीक पावडर अजिबात खराब होणार नाही. तुम्ही एका हवाबंद डब्यात स्टोअर करून ठेवू शकता. मस्त इथे आपली खारीक पावडर रेडी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारा कळवा व तुम्हीही अशा प्रकारे घरच्या घरी खारीक पावडर नक्की करून बघा व माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.